नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला मित्रांनो, आज आपण तुमच्यासाठी एक नवीन वॅकन्सी घेऊन आले आहोत. त्याच्यासाठी कुठे कुठे वॅकन्सी आहेत, सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जर मित्रांनो नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, ही वॅकन्सी आहे TMB बँकसाठी वॅकन्सी आहे. तर याच्यामध्ये सिनियर कस्टमर सर्व्हिस एक्झिक्युटिव्ह यासाठी एक ही वॅकन्सी आहे. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये किती वॅकन्सी आहेत, सर्व माहिती आपण घेऊ. तर चला मित्रांनो, सुरू करूया. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये टोटल 170 अशा वॅकन्सी आहेत. ह्याच्यामध्ये लोकेशन बघू शकता, इथे लोकेशन दिलेले आहेत. स्टेट वाईज बघू शकता, स्टेट वाईज आणि वॅकन्सीज आणि इथे कोणत्या कोणत्या लँग्वेजमध्ये तुम्हाला इथे कोणत्या लँग्वेज तुम्हाला आली पाहिजे या वॅकन्सीसाठी, तर इथे बघू शकता. तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, लोकेशन वाईज इथे अशा वॅकन्सी आहेत. महाराष्ट्रामध्ये त्याच्यात 38 अशा वॅकन्सी आहेत. याच्यासाठी लँग्वेज तुम्हाला मराठी लँग्वेज अशी एक आलेली पाहिजे, यायला पाहिजे तुम्हाला. याच्यासाठी वेस्ट बंगाल, दिल्ली अशा सर्व लोकेशनसाठी वॅकन्सी आहेत इथे. तर याच्यासाठी तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी इथे ऑनलाईन रजिस्ट्रेशन जर करायचे असेल तर तुम्ही 6/11 ते 27/11मध्ये तुम्ही तुमचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकता आणि पेमेंट ऑफ ॲप्लिकेशन फीस 6/11 ते 27/11मध्ये तुम्ही तुमचं याचं पेमेंट करू शकता. आणि डाउनलोड ऑफ कॉल लेटर्स ह्याच्यामध्ये तुम्ही 7 ते 10 दिवसामध्ये बिफोर ऑनलाईन एक्झामिनेशनच्या आधीच तुम्ही हे डाउनलोड करू शकता. ऑनलाईन एक्झाम कधी राहणार आहे? तर तुमची डिसेंबरमध्ये याची ऑनलाईन एक्झाम तुमची राहणार आहे. तर तुम्ही याच्यासाठी अशा प्रकारे तुम्ही याचा फॉर्म भरू शकता. तर याच्यासाठी तुम्हाला, तर मित्रांनो, आपण याच्यामध्ये एक्झामचा पेपर पॅटर्नमध्ये आपण सर्व माहिती घेऊ. तर याच्यामध्ये कोणकोणते पेपरमध्ये कोणकोणते राहणार आहे त्याच्यामध्ये आणि तर याच्यामध्ये मिनिमम मार्क आणि मॅक्झिमम मार्क, याचे कसे क्वेश्चन्स वगैरे किती राहणार आणि ड्युरेशन किती राहणार आहे. तर मित्रांनो, इथे टोटल नाही म्हणलं तर तुम्हाला क्वेश्चन राहणार आहे तिथे टोटल 150 क्वेश्चन असे तुम्हाला इथे राहणार आहेत आणि मॅक्झिमम मार्क पण 150 राहणार आहेत आणि याच्यासाठी टाईम तुम्हाला 120 मिनिटाचा असा टाईम राहणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला जनरल अवेअरनेस, इंग्लिश लँग्वेज आणि कॅम्प्युटरचं एक ॲप्टिट्यूड एक टेस्ट राहणार आहे. त्याच्यामध्ये नंतर जनरल बँकिंगसाठी एक काही जर तुम्हाला बँकिंगचं नॉलेज असलं इथे गरजेचं आहे. अशा प्रकारची एक एक्झाम तुमची राहणार आहे. त्याच्यामध्ये फक्त इंग्लिशमध्येच हा पेपर तुमचा राहणार आहे आणि त्याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग पण तुम्हाला इथे राहणार आहे. तर मित्रांनो, याच्यासाठी चार्जेस किती ॲप्लिकेबल आहेत, त्याची एक्झामची फीस, तर मित्रांनो, तुम्हाला इथे 1000 रुपये अशी फीस इथे सर्वांसाठी इथे हे 1000 रुपये फीस अशी राहणार आहे. तर याच्यामध्ये सॅलरी कशी भेटणार आहे? पर इयरसाठी तर 3,84,000 अशी सॅलरी राहणार आहे आणि पर मंथ इथे 32,000 रुपये अशी सॅलरी इथे राहणार आहे. अदर अलाउन्समध्ये तुम्हाला इथे अलाउन्स इथे टोटल नाही म्हणलं तर 1,92,000 असे अदर अलाउन्स राहणार आहेत आणि पर मंथसाठी इथे 16,000 रुपये असा अलाउन्स राहणार आहे. टोटल ग्रॉस सॅलरी इथे 5,76,000 अशी राहणार आहे आणि पर मंथमध्ये तुम्हाला इथे ग्रॉस सॅलरी 48मध्ये इथे राहणार आहे. NPS bank कंट्रीब्युशनमध्ये बघू शकता, इथे अशा प्रकारे राहणार आहे. तर याच्यामध्ये लाईफ कवर इन्शुरन्स पण राहणार आहे तुमचं आणि ॲक्सिडेंट लाईफ कवर पण इथे अशा प्रकारे इथे राहणार आहे. त्याच्यानंतर तुमचं मेडिकल इन्शुरन्स आहे, इयरली मेडिकल एड अशा प्रकारे इथे तुम्हाला राहणार आहे. टोटल व्हेरिएबल पे इथे दिलेला आहे. टोटल CTC अशा प्रकारे तुमच्या 8,64,000 प्रकारे अशा प्रकारे तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे आणि पर मंथ 72,000 रुपये CTC इथे तुमच्या बँक अकाउंटमध्ये येणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला इथे सर्व हे लागणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे photograph, signature, left thumb impression अशा प्रकारे सर्व तुम्हाला इथे डॉक्युमेंट लागणार आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.